हाय, हॅलो, नमस्कार, मी दीपा. उन्हाळ्यात धूळ, प्रदूषण आणि सूर्याच्या किरणांपासून चेहरा सुरक्षित ठेवायचा असेल तर स्कार्फ बांधणे हा एक सोपा आणि ट्रेंडी उपाय आहे. पण नेमका कसा बांधावा? आज मी तुम्हाला चेहऱ्यावर स्कार्फ बांधण्याचे चार सोपे आणि स्टायलिश प्रकार दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया. प्रकार नंबर 1. प्रथम तर मी डोक्यावरून स्कार्फ टाकलेला आहे. एक साईड जास्त सोडला आहे, एक साईड कमी सोडली आहे. जास्त सोडलेल्या साईडचा स्कार्फ मी मधून फोल्ड केला आहे आणि नाकाच्या वरती बांधलेला आहे. तसाच पाठीमागे घेऊन डोक्याला दोन गाठ मारणे. हा प्रकार शक्यतो गाडी चालवताना खूप वापरला जातो आणि कितीही हवा वारे असेल तरी हा सुटत नाही. ही स्टाईल कॉलेज गर्ल्स आणि ट्रेडिशनल वेअरसाठी खूप उपयोगी आहे. स्टाईल नंबर 2. पूर्ण स्कार्फ मी अर्ध्यातून फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्ड केलेली वरची बाजू नाकावरून बांधलेली आहे. पाठीमागे डोक्यावर दोन गाठी मारून घेणे. फोल्ड बाजू सोडून ओपन साईडची एक साईड घेणे हातात आणि डोक्याच्या वरती टाकून पाठीमागे घेणे आणि डोळ्याचा भाग उघडा करणे. ही स्टाईल खास करून उन्हाळ्यासाठी आणि धुळीपासून बचावासाठी एकदम बेस्ट आहे. पूर्ण चेहरा आणि हात या स्टाईलने कव्हर होतात. ही स्टाईल जास्त वेळ टिकते आणि पक्की होते, त्यामुळे ती जास्त.
ही स्टाईल तुम्हाला पूर्ण कव्हरेज देते आणि स्टायलिश लुकसाठी परफेक्ट आहे. स्टाईल नंबर 3, एक साईड मी जास्त सोडलेला आहे कार्प, एक साईड कमी आहे. कानाच्या पाठीमागून घेणे, जास्त सोडलेल्या बाजूला पूर्ण चेहऱ्याला कव्हर करून घेणे व जिथून सुरुवात केली त्या साईडला तिथे टक करणे आणि समोरून जो शिल्लक राहिलेला कार्प आहे तो नाकाच्या वरतून बांधणे. ही स्टाईल उन्हापासून आणि थंड वाऱ्यापासून चेहऱ्याला पूर्ण संरक्षण देते. शक्यतो गाडी चालवताना ही स्टाईल पूर्णपणे वापरली जाते. स्टाईल नंबर 4, एक साईड मी जास्त कार्प सोडलेला आहे आणि एक साईड कमी, तो कानाच्या पाठीमागून घेतलेला आहे व जास्त सोडलेल्या कार्पमधून पुढून फोल्ड केलेली बाजू आत घेतलेली आहे व नाकाच्या वरतून पाठीमागच्या साईडला 2 फिट्ट अशा गाठ दिलेल्या आहेत. ही स्टाईल पण एकदम परफेक्ट आहे, सुटणेही काही नाही. तर हा होता चेहऱ्यासाठी कार बांधण्याचा संपूर्ण गाईड. तुम्हाला कोणती स्टाईल सर्वात जास्त आवडली ते कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स सोबत शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सुरक्षित राहा आणि स्टायलिश दिसा.